आपण सर्वांनीच मतदान करावं. काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं.
विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचे.
सर्वांना माझा नमस्कार.
थांबतो. जय हिंद.
काम करायचं. काँग्रेस हा पक्ष सर्व धर्मांना घेऊन आपली आपली लेकरावांना नोकऱ्या नाही, सिलेंडर दहा वर्षामध्ये त्यांनी विचारतात की आपल्याला सत्तर वर्षात.
आपल्याला माहीतच आहे की लोकसभेची निवडणूक लागली
उभे आहोत, यापुढेही उभे राहणार आहोत आणि आपले उमेदवार.
काँग्रेस पक्षाचा अमित भैया, धीरज भैया, आगे बढ़ो. आणि मी एक घोषणा देते तुम्ही.
साठी वेगवेगळ्या विषयावर ते आपले उद्योगधंदे आणतील, लोकांना काही काम रोजगार आणतील, कुठले फॅक्टऱ्या चालू करतील, जेणेकरून लोकांना नोकऱ्या मिळतील. हे आपल्याला करायचं आहे. येत्या सात तारखेला मतदानाचा दिवस आहे. मतदान कसं करायचं, काय करायचं, आरळीकर ताईंनी आणि त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. आपण आपल्या घरात आता इथं सांगते, तुम्ही इतक्या माही एवढ्या येणाऱ्या भाजपला करायचं नाही आहे असं तुम्ही माझं निवेदन त्यांना द्या आणि हे तुम्ही काम कराल याची मला पूर्ण शाश्वती आहे. येत्या सात तारखेला हाताच्या बटनवर हाताच्या चिन्हावर बटन दाबून काळगेजींना खूप साऱ्या मताने निवडून आणावं एवढीच विनंती मी आपल्याला करणार आहे. त्यापेक्षा जास्त काही सांगावं असं काही नाही आहे. तुम्हालाही कुठला पक्ष आवडतो हे तुम्ही सांगितलेलं आहे. म्हणजे आपले घर वापसी काँग्रेसनी सगळ्यांनी करावी. इकडून तिकडून कुणी दुसऱ्याला मतदान केलं असलं तर त्यांनी पण आपल्या काँग्रेसला मतदान करावं आणि काळगे साहेबांना निवडून द्यावं. एवढेच दोन शब्द सांगून मी आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.